हो असं असं जरा मागचे पैसे भर. हा असं मला त्या नजरेच्या भानगडीत माझ्या वासंतीच्या घराकडे काय लाडा नाव ठेवलंय वासंती. अरे अरे असं वासंती अगो वासू,
माका वासू म्हणतो की का
वासू
पतिदेव तो काय
बरा राव बरा राव.
नाही, मी अगोदर येत होत त्याच्या आता ऐकलंय वासू.
हो वाईस
तर झाडावर काय बघता?
झाडान सूर्याक गेले बघू नाही बरोबर त्याच वाटे नेलं.
म्हणत सूर्य कडे गेलो कधी?
हा तुका माहिती ना?
आणि सूर्य आजच्या कधी गेला?
हा आज ना बघलंय तर दारार चक्क माझ्या वासंतीन पायार घालून घेतल्या म्हणा जरा वाईट संशय येईल.
माका सांग, माझ्या आई बाबांना काही शिकवलेला देव आपलं घो म्हणजे देवासारखं असता.
होय होय आहे सगळा आहे बाबानच केल्या. हम्म
आपल्या देवाच्या पायावर नाक घासूचा.
हा आपटू नको मला.
हा हो,
हा काय काय खरा आपटला तर कसा येतो ना जीव जातो आपलोच जातो आपटणाऱ्याचो.
काय या हातात काय पिशी पिशी दिसत नाही. आणल्यानंतर ठेवल्यानी खरी. बरोबर बरोबर. मग बोकडो सतवतलो म्हणून कुठे लावून द्यायला घातला.
चांद असा कसा आता मांजरा मांजूर कसा होता तसा ह्या फिरता खडे. हो वासंती
काय हाडला तर ठेवलाच की
काय झाला काय कडे ती काय दोनची आम्हा
किटली नाही विचारताय मी तुमका जाताना मी काय सांगलं, बाबा दुधी कोण झाला काय काहीतरी मावरा मटण घेऊन यावं म्हणा.
तो काय सांगलं उडावला तू
मी काय तुम्ही
या
आता हाडला ना म्हणजे तुम्ही खुळावला.
कसं
आता मी चटणी वाटून ठेवलंय तिचा काय
चटणी वाटून ठेवलं. आज कोण वार गो?
आज वाचवा मोवार.
हा सोमवार.
हा हो,
आणि सोमवारचा तुका मावरा वाटतलं होय?
कोणी तुमका सांगल्यान सोम कोणी तुमका सांगल्यान सोमवारचा मावला खाता नाही म्हणून?
आणि मोठ्यापणा सांगते चटणी वाटून ठेवलंय. हा
देवान तुझ्या सांगल्या ना मावरा मटण खाऊ नको म्हणा.
खंयचोच देव सांगणार ना, पण आपण पाळला तर रावता समजला मा तुका पाळू चला त्या पाळू नको.
मग आता पाळू पण माका पाळूचा नाही ना काय मग
येऊन जा नुसता म्हावऱ्या मटण म्हावऱ्या मटण
बरोबर असा माणसान खाऊन जेवून मराचा असता, वया वयाचा खाऊचा असता म्हणा.
का उपाशी मरत.
रोज खाताय त्या ठाऊक नाही, डाळ भात डाळ भात म्हणून रोज असता.
मग डाळ भात काय रोज नाही हा, तीनदा गावता मग आठवड्याचा.
हो हो, आठवड्याचा गावता घालता.
ह
मग तेव्हा तुम्ही सांगलेलात ना लग्नाच्या अगोदर, तुका काय व्हाया नको ना, मी सांगशील तर देतो मी.
काय पण वया तात दितले नको तर कसा दिले सांगतो.
ह्या नको ता कोण सांगता, ह्या नको ता कोण सांगता नको ता?
हा मग ह्याचा नको तात सांगते ती. हा तुका वाटलं तुझ्या बुद्धी करताना ताती सांगतोय माका.
तुमका वाटता, माका नाही वाटत. बरोबर, माका येता मी सांगता, तुमका येता तुम्ही खाताला.
सोमवार उद्या माझ्या चेडवा चेडवाचा माझ्या उपास असा मग जेवण झाला आता भावनाच्या झाला या कसा करता भरोसा तर तुझ्या तर बापाशी केला
सोमवाराचा मंगळवार वया म्हणजे वया. उपासाला सांगा नको, तुमचा रोज उपास असतो. आज मंगळवार उद्या सोमवार काहीतरी बोला सांगा नको. अंगार घेता येता. माझ्या बाबाशी ना भरोसा केला, तुम्ही केला, बरोबर केला ना.
किती गेल्या याच्या डोळे कधी उघडत नाही होते.
एक काय तुमचं नेहमीच म्हणणं होता.
तुटलं सुटलं आता कधी भेटतात पिशी घेऊन येलो बाजारात.
मी ठेका ठेका कसली सवय लागल्या.
हा त्याला तू काय ती सवय लागली या.
माझ्या बाबाशी म्हटलं तर तुमचा काय, तुम्ही पैसे दिलेला.
मला तू काय त्याच्या बापाशी तर बापाशी कडे ठेक.
मग माझ्या बाबाचा तुम्ही किती बोलता?
अरे बोलतो माझ्या समजलं काय माणूस
माझा तुमचा त्या काय बोलायचा असाल माका बोला. माझ्या कोणत्या कोणत्या बायकोला माका ठेवतोय दुसरेपणाची बायल असेल मी सांगायला काय करताला मला?
पहिला सांगता मी काय ते करीत होती काय बघाय होतो होतो सांगता
काय करताला तुम्ही? काय करताला माझा? काय करताला? बापाशी काय जेवायचं तेव्हा सांगत आता मी सांगायला ठेवतोय.
बरोबर
त्या काय बोलायचा हक्क माका बोला. माझ्या आई बाबा तुमचा बोलायचा नाही.
कित्याला आहे आम्हाला
माझ्या आई बाबा तुमचा बोलायला करतो.
ती आता समजायला का बोला कोण पातळ असा आमका समजलं नाही.
बरोबर असा सगळा समजतो माका.
मगे मगे काय करू का कानपणा मारू त्या करू
मग काय सांभाळता? अंगार पंचायत पंच अंगार येतात. कानपणात माझ्या फोडकी काढून तरी तुम्ही सुरुवात तेव्हा तुम्ही कानपटात मारीन, कानपटात मारीन.
माझ्या घरात नाही तर या करू
रोज तुमचा ऐकतोय मी. कानपटात मारीन, कानपटात मारीन. दुसरे कोणाची बायको असेल कोणीच मारीन.
हो काय तुला नाही या करून टाकलं कोणत्या डोळ्यात होता काय देवतोय ना
माका बाबाचा का तुम्ही? होय, काय करतलास? काय होतं ना तुमच्या हातात? पहिल्या बायको मारलास ना, आता माका मारू बघताय.
किती मारलं मग तिया किती केलं
मी मारणारा नाही,
मारणारा न तिया असाच मारतलो.
नाही मारणारा. आणि तुमचा तुम्ही सुद्धा अशाच मारताला.
हा मोकळेपणा सांगता घरात जा बाळा तुम्ही
तुम्ही सुद्धा असे उगा देव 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 करूनच मारताला आणि देव तुमच्या पोटात बसतलो.
अंदाजात घरातून बाहेर पड.
काय झालंय काय तुम्हाला? कशाला भांडता उगीच घरात? मला समजायला नको, पण तुम्ही जरा शांत राहा ना. ए आई, जरा आता थंड घे.
काय करणार त्याला? तुझ्यापासून आता थंड घेऊ सांगता. मी आता गरम दिसलोय, थंड दिसत नाही. हेनी गरम, हेनी हेनी माका विधी केल्या नको नको त्या बोलत राहू दे.
ते आता काय करायचं? ए आई, मी इथं आले ना.
रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ, रवळनाथ प्रासादिक भजन मंडळ यांच्यानी हे माका शंभर दिले. रवळनाथ प्रासादिक भजन मंडळाचो मोठो उत्कर्ष लावणी आणि ह्या रवळनाथाची कृपा सदैव तुमच्या पाठीशी रवाणी.
रवळनाथ भजन मंडळ, रवळनाथ भजन मंडळाने माका शंभर रुपये बक्षीस दिला तेव्हा त्यांनी दोन हाताने दिले आणि या चार हाताने देऊन त्यांचा बरा कर आणि त्यांच्या बरोबर माझा पण.
असा जर बोलला तर कोणा बाहेर पडतात
हो पण काय झालंय काय? भांडताय कशाला? काय घडलंय?
काय घडला ते मी नाही सांगू तुका.
काय झालंय मला सांगा. अहो तुम्ही सांगा ना काय झालंय ते.
त्याचा विचार काय झाला आता विचार आता.
मध्ये मध्ये बोलत राहू नका, इथंच राहा, जाऊ नका.
मी नाही बोला हय बसतोय. पाऊस पडता खय आतलं
आई,
काय झालं?
अगं काही झालंय काय?
कोणा त्यांना काय झालं आता?
ते सांगते तुला विचारायला. कशाला भांडताय? काय झालं?
बरोबर ना, माका घराच्या बाहेर काढत होते ते.
काय काय तुला घराच्या
हा आनंद झाला ना, माझ्या नाकावर मुटको मारले.
हा.
मग मी गप राहतो की काय?
नाकावर? मग दोष तुझा नाहीये, दोष त्यांचा आहे.
हा मग काय सांगते ना.
हो बाबा, हो इकडे या. आई काय सांगते? काय सांगते ती?
काय गेल्या तुका
तिच्या नाकावर म्हणे मारला तुम्ही.
नाकार मुटको मला तर रवताला का विचारून मरा भाया.
मग मारला ते मारला, ती सांगते, ती काय खोटं सांगते आता?
हा सांगणारा सांगता आणि ऐकणारा ऐकता, ऐकणारा कळा भाया काय खरा काय खोटा ता.
हो मग झा मग झालंय का?
लाल तरी झाला का बघ जाते ना आधीच सांगा त्याचा.
लाल बुंद, रागाने लालबुंद झाली आहे ती, आणि हे सारं तुमच्यामुळे होत आहे.
हम्म काही एक जाऊन नाही माका तिया सांगते.
हो पण कशामुळे भांडण झालं?
अब्बा तात रोज रोज मावरा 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 जाऊ बाहेर
हा? रोज
ऐकात तुझी आव आज माका तिया चढवा सांग.
इकडे.
आज कोण वर गो?
आज वार सोमवार आहे.
हा आज तिया माका सांग. आता तिया लहानाचा मोठा झाला आणि इतके वर्ष तिया माझ्याबरोबर असत. हा सोमवारी कधी मासे मटण आणलेला गो?
कधीच नाही.
तर त्या गोष्टीवरून माका सांगता मी चटणी वाटली.
मग ती मग किती आडू
मी सांगताय का आज कोण वार गो?
आज सोमवार आहे.
हा तर माका सांगता म्हणजे तुमचे रोजचेच वार, आज सोमवार उद्या मंगळवार.
मी तिला समजवते, जरा तुम्ही थांबा आणि मध्ये बोलत राहू नका.
मोठा अंशी वार
आई, बाबा काय सांगताय?
काय काय सांगतो मी नाही का, मी लक्ष दिलं ना ते बोलतात त्याच्यावर.
हा होताना कांदे
अगं लक्ष दे, मग हे घरात भांडण होणार नाही.
भांड भांडणं नाही होती, त्यांका सवय पडली हा.
काय?
त्यांचो माझो सहवास नाही होतो.
हा.
पहिली बायको होती तिका नाटकं करून दाखवीत होती, तीच नाटकं माझ्याकडे करून दाखवत होत, पण मी घराला नाही का त्यांना घाबराया.
हा. आई, पण मला सांग, त्यांच्यापेक्षा समजूतदार तू आहेस की नाही?
होय तो आता विचार ना
बरं वाईट तुला कळतं की नाही? मग मला सांगते, सांगतायत ना आता नको म्हणून, मग हे भांडण का करताय तुम्ही?
मी काय सांगू नको मला.
हे भांडण होतंय ना, हे फक्त खाण्यामुळे होतंय असं ते सांगतायत. हो, काय झालं आता?
माका सांगते मी काय, तू इतके तुझ्यासाठी का व्हाया काय घेऊन येते.
हा. हा.
मी म्हटलं काय आणतला
शेखर माडिये यांच्या त्या दिवशी दूध दिलं हो, त्याचे पन्नास रुपये दिल्यानी आणि एक हाते माका आपल्या अशेत दिल्यानी परत कधी ह्या झाला तर म्हणजे हाडून दे म्हणा. आता शेखर माडिये यांच्यानी दोन हातान दिल्यानी देव तुमचा चार हाती कित्या तो बघता तो बघता
आता जरा शांत राहा, बोलते नाही जरा थांबा तरी. कोण इथं बघा आधी संसारात काय झालंय?
काय सांगा हो हो पोरा जित्याची खोड मेल्याशिवाय जाऊची नाही.
हा
तुमचा चामड्याचा उरवला.
काय
हा तेव्हा तू माका काय सांगा मी सांगले काय जातात ना रोज डाळ भात लोणचा डाळ भात लोणचा आज काहीतरी घेऊन यावं सांगलं.
काय झालं काय ते सांग. काय? हा हा
हा तर मी तुला विचारले मी कधी
अगं पण आई तुला कळत कसं नाही? आज वार सोमवार आहे आणि या सोमवारच्या दिवशी घरात असं जेवण
सोमवारचा खाता मी कोणी सांगेल तुका पोरा ह्या खुळे बांध करू नको.
नाही तर अगं देवाचा
खयचो देव सांगत नाही कोणाक मावरा मात्रान खाऊ नको म्हणा.
अगं पण
माका सांग देवा तू त्यांका सांग त्यांका सांग. आतापर्यंत सगळं ते ऐकून घेतले नावशीन दुसरे कोणाची बायको खंय घेऊन पोचित समजता नाही तुका.
नाही म्या.
लग्न केलात ना तेव्हा हा विचार तुम्ही करायला हवा होता.
हा कोणी मी माझ्यासाठी करूक नाही ह्याय तुका सांगतो.
तुम्ही मग
लगीन कोणासाठी केलं? तुझ्यासाठी.
माझ्यासाठी केलात, मग आता माझ्यासाठी जर केलात ना
मग कारण माझ्या पोराक बघतो कोण मी जातले झाला म्हणान केलं. आणि त्यांनी काय बघले तुझ्या बघून नाही करू.
आता
पंधरा म्हशी आठ दहा गाय
पण आता सांभाळ
एक म्हस इली पण सगळे म्हशी पातळ झाली. हा तेव्हा ऐते ह्याच्यान काय विचार ह्याच्यान काय विचार होय कितके कितले घेऊन जाय होत.
पण मला कुणाला देवाने कधी खरं सांगता? मग आता काय झालंय?
आता ही बघ अशी अशी हलत जावचा लागता. हे दिवस इले होत.
अहो पण मला सांभाळलं ना, लहानाची मोठी मला तिनंच केली ना. कशी झाली तरी आई आहे माझी ती, तिला वाईट बोलायचं नाही.
जाऊ दे वा असं आहे तिया सांगतोय मा
आणि घडतंय काय तुम्हाला माहित आहे? अहो तुमच्या दोघांमुळे ना गावात मला तोंड दाखवायला जागा शिल्लक नाहीये.
कोणी कोण सांगता?
मी सांगते ना, तुमच्यामुळे सारेजण मला हसताय.
कोण बोललो तुका? कोण होतो नाही बघता
घरात तुमची भांडणं होतात म्हणून मला हसताय सारेजण.
टाकीन नाही इथं करू.
हो हे घरात तुमचं बाहेर गेलात की गेली हवा तुमची.
कोणी फक्त नाव घे.
हम्म नाव घे. आता नाव घ्यायचं नाही आणि कुणाचं नाव मी तुम्हाला सांगणार नाही.
हा हा
पण हे का होतंय घरात ना हे आता माझ्या लक्षात आलंय.
तुझ्या काय लक्षात येणार?
तुमचं भांडण का होतंय?
आजपर्यंत आमचा भांडण किती जातात आमकाच माहिती नाही.
का होतंय? फक्त माझ्यामुळे होतंय.
तुझ्यामुळे.
कारण गौरी मातेचा उपवास मी करते, मनासारखं हिला खायला मिळत नाही आणि म्हणून हे घरात भांडण होतंय.
ह्या तुका कोण बोललो?
हे सारं काही घडतंय ते फक्त माझ्यामुळे घडतंय.
पण ह्या तुका कोण बोललो?
तेव्हा आता परत घरात भांडण होणार नाही. मी ठरविलंय, हे जर भांडण असं चालू राहिलं ना, मी काय कुठेतरी तोंड घेऊन आणि काहीतरी.
का काय करू?
तुमच्याकडे होते सारं काही.
आता बोललो, परत जर बोलशी म्हणजे पुढच्या किस्तात ना सगळं उडवून दितलो.
इथं राहण्यापेक्षा ती द्यायला बरा.
आणि तुका कोणी झाला ऐका, तुका कोणी झाला ऐका?
मी देईन जीव आता. तुमचा कंटाळा आलाय दोघांचा. आ, तुझा आहे काय?
मी सांगा ठेवते तुका.
काय?
आता काय का बोललंच मी घरात राहत नाही जातलंय म्हणा. तुका जावचा असला तर जा, मी नको म्हणत नाही, पण कोणाबरोबर जाऊ गावाचा नाही.
आई,
ऐकलं मोठं पुळको तुका आवशीचो. हा जा, तुका सर्व सांगता जा म्हणा. जाते शेवटी एक लक्षात ठेव, सावत्र ती सावत्रच ती.
तुम्ही
हा ती कधीच तुका का प्रेम गावता ना.
आता तुमच्या लक्षात आलं, माझंही लक्षात आलं.
अगो जाऊने मीच काम केलं.
हे भांडण आता नकोय आणि हिला समजवण्यात काही अर्थ सुद्धा नाही आहे.
काही एक काळजी करू नको. अगो ती ह्याच्या नादीक लागा नको.
तेच म्हणते मी, ही ऐकणार पण नाही आपलं.
जित्याची गोड मेल्याशिवाय ती जावची म्हणून तुका मी काय म्हणतो, उद्या तुझो उपास, त्या उपासाची तयारी केलं.
काय? मंगळवार काहीच नाही केलंय हो, काहीच नाही अजून केलंय.
हा फळा जाऊन फळा बिळा हाडू होई ती हाडली नाही कधी.
तुम्ही जाताय ना?
मग आता मी काय करतो, मी जातो तुझ्या पूजेक काय फुला बिलाची काय लागते त्या सगळ्या मिया घेऊन येतो.
काय? हा. हम्म. हो ना,
हेका तोसर काय ते खाऊन ये भावना.
चला चला.
त्या कोणावर.
कोण होणार आता?
या घरी कोणाचं ऐकलं.